तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वर. अभंगातून समाजसेवेचा गंध पसरविणाऱ्या थोर संत कवयित्री संत मुक्ताबाई यांच्या जीवनाविषयी आज आपण माहिती बघूया. संत मुक्ताबाई या थोर संत होऊन गेले आहेत, तसेच त्या कवयित्री सुद्धा होत्या. महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले आहेत, तसेच या संतांबरोबर स्त्री संतांचा सुद्धा समावेश आहे, ज्यांनी समाजकार्यात बहुमूल्य असा वाटा उचललेला आपल्याला दिसून येतो. त्यांनी त्यांच्या निस्वार्थ भक्ती परंपरेने भक्तीचा मळा फुलविला आणि मराठी साहित्याची दालनभाव संपन्न केले. ज्यांना अशी बुद्धिमत्ता लाभली, अलौकिक भावंडाच्या वयात वाढल्या, भक्तियोग मार्ग त्यांनी आत्मसात केला, अशा संत ज्ञानेश्वरांच्या भगिनी म्हणजेच संत मुक्ताबाई यांनी संत परंपरेविषयी लहानपणी अभ्यास केला. आता बघूया मुक्ताबाई यांचा जन्म व बालपण. महाराष्ट्रातील आपेगाव येथे त्यांचा जन्म बाराशे एकोणऐंशी मध्ये झाला. त्या महाराष्ट्रातील एक संत कवी होऊन गेले आहेत. संत मुक्ताबाई मुक्ताई या नावाने सुद्धा ओळखले जातात. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणीबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत असे होते. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव हे मुक्ताबाईचे मोठे भाऊ आहेत. मुक्ताबाई दोघांमध्ये सर्वात लहान आहे. खरे पाहता विरक्ती, ज्ञान, भक्ती आणि मुक्ती यांचे मूर्तिमंत स्वरूप घेऊन निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान व मुक्ताबाई जन्माला आले आहे. साक्षात दिव्यत्वाची ही चार रूपे रुक्मिणी आणि विठ्ठलपंतांचे मातृपितृत्व धन्य करणारे आहेत. परंतु हे दिव्यत्व जगाला समर्पित करून मातापित्याला जगाचा निरोप घ्यावा लागला. पोर वयातच निवृत्तीनाथ व त्यांच्या भावंडांना संन्यासाची पोरं म्हणून वाडीत टाकण्यात आली होती. लोक त्यांची विटंबना करू लागले होते. परंतु हे सगळे भोग शोषक या चारही भावंडांनी ब्रह्मविद्येची अखंड उपासना केली आणि त्यानंतर आपली मुलं सुखी राहावी म्हणून विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई यांनी निर्दय समाजाने दिलेल्या देहप्रायश्चित्त सुद्धा स्वीकार केला आणि देहत्याग केला. परंतु मातापित्यांच्या या देहत्यागानंतर या अनन्यसाधारण कुटुंबाच्या गृहिणी पदाची जबाबदारी मात्र मुक्ताबाई यांच्यावर आली. त्यांनी ती पूर्ण सुद्धा केली. मुक्ताबाई लहान वयातच प्रौढ, गंभीर, शोषित व समजदार बनल्या. आता बघूया संत मुक्ताबाई यांचे कार्य. संत मुक्ताबाई यांच्या हातून विश्वविधानाचे कार्य घडलेले आहे. योगी चांगदेव खूप मोठा तपस्वी होता, परंतु त्यांनी सुद्धा मुक्ताबाईला गुरु केला. कारण जरी हा चौदाशे वर्षाचे आयुष्य जगला असला तरी त्याने आतापर्यंत त्याच्या जीवनात गुरु केलेला नव्हता. मुक्ताबाईंनी योगी चांगदेवाला पासष्टीचा अर्थ उघडून दाखविला. मुक्ताबाईचा अनुग्रहाने चांगदेवांना आत्मरूपाची प्राप्ती झाली. तेव्हा त्याचे चौदाशे वर्षाचे आयुष्य धन्य झाले. आठ वर्षाची मुक्ताई चौदाशे वर्षाच्या चांगदेवाची आध्यात्मिक गुरु बनल्या. पुरुतार्थ देणे म्हणतात मुक्ताई करे. आता बघूया चमत्कार. ज्ञानेश्वरांनी एकदा मुक्ताबाईला मांडे बनवण्यासाठी सांगितले होते. याकरिता मुक्ताबाई मातीचे खापर आणण्यासाठी कुंभारवाड्यात गेल्या. विसोबा खेचर हा त्या गावचा प्रमुख होता, जो या चार भावंडांचा द्वेष करीत असे, त्यांना हिनवत असे. कोणीही खापर देऊ नये अशी गावात ताकीद देऊन ठेवली होती.
त्यामुळे मुक्ताबाईंना रिकाम्या हाताने परत यावे लागले होते. तिचा हिरमुसलेला चेहरा बघून ज्ञानेश्वरांनी योगबळाने त्यांची पाठ तापवली आणि मुक्ताईला पाठीवर मांडे भाजण्यासाठी सांगितले. तो चमत्कार पाहून इसोबा ज्ञानेश्वरांना शरण आले. त्यांनी मुक्ताईने भाजलेले मांडले प्रसाद म्हणून खाण्यासाठी हवं तर झडप घातली. त्यावर मुक्ताईने त्यांना खेचर पक्षी असे म्हटले. तेव्हापासून विसोबा खेचर तेच नाव धारण केले. ईश्वर हे खेचर बनले. त्यानंतर त्यांना अमृत संजीवनाची प्राप्ती झाली होती. आता बघूया मुक्ताबाई यांचे साहित्य. मुक्ताबाई यांनी ताटीचे बेचाळीस अभंग रचले आहेत. तसेच ते खूप प्रसिद्ध आहे. त्या अभंगांमध्ये त्यांनी आत्मक्लेशामुळे दरवाजा बंद करून बसलेला आपला ज्ञानदेव भाऊ यांनी ताटी उघडावी म्हणून विनवणी केली आहे. तिने ज्ञानेश्वरांना अभिनेतापासून बहिणी नाथांकडे आणि त्यांच्याकडून निवृत्ती ज्ञानदेवाकडे आलेल्या नाथ संप्रदायाची आठवण सुद्धा करून दिली. ज्ञानदेवांना मोठा योगी कसा असतो याचे स्मरण करून दिले. जो जनांचे अपराध सहन करतो तो योगी अवघे विश्व जरी आपल्यावर रागवले तरी ज्याला सारखे थंडपण घेऊन त्या क्रोधाग्नीला भिजवायचे असते, लोकांच्या शब्दरूपी शस्त्राने जरी त्रास झाला तरी चालेल, उपदेश मान्य करायचा असा शब्द समजावताना मुक्ताबाईच्या शब्दाचे अभंग झाले तेच ताटीचे अभंग होय. योगी पावन मनाचा साहे अपराध जनांचा, विश्वरागे झाले वन्ही संती सुखी व्हावे पाणी, शब्दशस्त्रे झाले क्लेश संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आपलाच हात आपल्याला लागला तर त्याचे दुःख मानू नये. आपली जीभ आपल्या दाताखाली आली म्हणून आपण आपले स्वतःचे दात पाडून घेत नाही. ब्रह्मपदाला पोहोचायचे असेल तर लोखंडाचे चणे सुद्धा खावे लागतात, अपेक्षा सहन कराव्या लागतात. त्यासाठी त्यांनी अभंगमध्ये ज्ञानेश्वराची समजूत काढली आहे. हात आपला आपणा लागे त्याचा करू नये राग, जीभ दातांनी चावली कोणी बत्तीशी पाडली, चणे खावे लोखंडाचे मग ब्रह्मपदीनाचे. ताटी उघडण्यासाठी खूप प्रयत्न केले, खूप मार्गांनी अभंग गाऊन समजावून सांगितली, परंतु ज्ञानोबाराया ताटीचे दार उघडेच ना. तेव्हा हळवी झालेली मुक्ताबाई म्हणते, लढीवाळ मुक्ताबाई जीव मुद्दाई जेठाई, तुम्ही तरुण विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानदेवांनी ताटीचे दार उघडले आणि त्यानंतर आयुष्यात त्यांच्या हातून अलौकिक असे कार्य घडले. ज्ञानदेवरायांच्या अलौकिक कार्याला श्री निवृत्तीनाथांची कृपा आणि मुक्ताबाईंची ध्येय स्वप्नांची जाणीव होती. समाजामध्ये अत्यंत अर्थपूर्ण अशी मुक्ताबाईंच्या या अभंग रचना आहेत. मुक्ताबाईंनी ताटींचे अभंग लिहिले, त्याचप्रमाणे त्यांनी हरिपाठ याचे सुद्धा अभंग लिहिले आहे, जे आजही देवापाशी म्हटले जाते. अखंड जाईला देव देवाचा शेजारी अहंकार नाही, दिला मान अपमान वाढविण्याचा हेवा, दिवस असता दिवा हाती घेशी. संत मुक्ताबाई यांचे विचार खूप परखड होते. मराठीतील पहिल्या कवयित्री म्हणून देखील आज त्यांचा उल्लेख होतो. मुक्ताबाईंनी ज्ञानबोध या ग्रंथाचे हे लेखन केले आहे. या ग्रंथामध्ये संत निवृत्तीनाथाने मुक्ताबाई यांचा संवाद आलेला आहे.
आता बघूया संत मुक्ताबाई यांची समाधी. संत ज्ञानेश्वरांना समाधी घेतल्यानंतर ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ मुक्ताबाईंना घेऊन दीर्घयात्रा करण्याकरता निघाले. ते बारा मे बाराशे सत्त्याण्णवला तापी नदीवर आले असता अचानक वीड कडाडली. संत मुक्ताबाई प्रचंड विजेच्या प्रवाहात लुप्त झाल्या. जळगाव जिल्ह्यात कोथळी येथे त्यांची समाधी आहे.